स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनामध्ये आज परभणी शहरासह जिल्ह्यात पूर्णपणे बंद ठेवण्यात आलाय. सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. याला प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठानं बंद ठेवण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. यामध्ये त्यांची प्रकृती अधिक ढासळल्यामुळे मराठा समाज आक्रमक झालाय. परंतु राज्य सरकार या उपोषणाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मराठा आंदोलकांकडून केला जातोय आणि त्यामुळेच हा बंद पुकारण्यात आलाय. जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये या बंदला चांगलाच प्रतिसाद मिळत असून व्यापारी प्रतिष्ठान पूर्णपणे बंद ठेवण्यात आले आहेत.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, या सरकारचं करायचं काय?
एक मराठा, एक मराठा! मनोज भाऊ, तुम आगे बढ़ो.